नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 26 फेब्रुवारी 2025, वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. महाशिवरात्री हा दिवस भगवान शिवांना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान शिवांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात. आणि असे म्हटले जाते की या दिवशी आपण ज्या काही सेवा आणि उपाय करत असतो तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असते. महाशिवरात्रीला शिवलिंगावरून आपल्याला काही वस्तू उचलून आणायच्या आहेत आपल्या घरी, तर यामुळे तुमची प्रत्येक मनोकामना या पूर्ण होतील. महाशिवरात्री ही शिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय हे फलदायी असतात आणि जीवनामध्ये अपार सुख समृद्धी आणतात. जर तुम्ही या दिवशी काही विशेष नियमांचे पालन करून, काही खास गोष्टींचे सेवन करून आणि शिवलिंगावरून काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पित करता तर तुमच्या घरी धन, वैभव आणि सुखाचा वर्षाव होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीची शुभतिथी आणि पूजनाचा योग्य मुहूर्त, यासोबतच या दिवशी केले जाणारे काही खास उपाय, काही गोष्टी ज्या शिवलिंगावरून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत, यासोबतच गोमातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू आणि कोणत्या राशींना यावेळी विशेष लाभ होईल, महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये, तर ही सर्व माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. दरवर्षी महाशिवरात्री माघ मासाच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी हा पर्व 26 फेब्रुवारीला आलेला आहे आणि व्रताचे पारणे दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारी रोजी होईल. हा दिवस माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानले गेले आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ शास्त्रानुसार या दिवशी 4 प्रहरामध्ये पूजा करण्याचा विधान आहे. प्रत्येक प्रवाहाच्या पूजेने वेगवेगळे लाभ मिळतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. तर प्रथम प्रहर हा संध्याकाळी 6:30 ते रात्री 9:30 पर्यंत असणार आहे आणि द्वितीय प्रहर हा रात्री 9:34 ते रात्री 12:39 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर तृतीय प्रहर हा रात्री 12 ते रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी ते पहाटे 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर चतुर्थ प्रहर हा पहाटे 3 वाजून 45 मिनिटांनी सुरू होऊन तो सकाळी 6 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ संयोग. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहेत, जे या पर्वाला आणखीनच खास बनवत आहेत. तर त्रियोग, सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र आल्यामुळे हा विशेष योग बनत आहे. सिद्धयोग, या योगामध्ये केलेल्या कार्याचे फळ अनेक पटीने अधिक मिळतो. अमृत सिद्धी योग आणि या योगामध्ये केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होऊ शकतात. शिवरात्रीला काही विशेष उपाय हे अवश्य करावे. तर शिवलिंगावरून ही एक गुप्त वस्तू आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. तर महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धोत्रा आपल्यासोबत आणा आणि ते आपल्या पर्समध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा. यांनी धन आणि समृद्धी वाढते. गोमातेला ही एक वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाची बनवलेली पोळी किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. तर हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि पितृदोषसुद्धा समाप्त होतो. त्यानंतर ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावा. तर या दिवशी शिवलिंगावर चढवलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून आपल्या मुख्य दारावर लावल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुख समृद्धी घरामध्ये कायम राहते. त्यानंतर जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावलात आणि त्यामध्ये केशर टाकलात तर घरामध्ये धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारची आर्थिक तंगी राहत नाही. त्यानंतर महाशिवरात्रीला चुकूनही हे काही कार्य अजिबात करू नका. तर शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार भगवान शिवांनी शंखचूड राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच शंखाने शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे. त्यानंतर दिवसा झोपू नका. तर या दिवशी उपवास ठेवणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणे वर्जित असते. नेहमी अर्धी परिक्रमा करावी आणि मग मागे हटावे. तामसिक भोजन या दिवशी करू नये. तर या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेज सेवन वर्जित करावे. त्याऐवजी फल आहार करा किंवा सात्विक भोजन करू शकता. शिवपुराणानुसार भगवान शिवांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करणे सर्वोत्तम असते. जर हे नसेल तर केवळ गंगाजल किंवा शुद्ध जलाने अभिषेक करू शकता. बेलपत्र अर्पित करू शकता. महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पित करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु ते चढण्यापूर्वी काही खास गोष्टींचे ध्यान ठेवावे. बेलपत्र कधीही तुटलेले किंवा फाटलेले किंवा कापलेले नसावे. बेलपत्रामध्ये 3 पाने पूर्ण रूपाने जोडलेली असावी, कारण शिवलिंगावर एकच बेलपत्र चढवण्याचे महत्त्व 3 पानांमुळेच पूर्ण होते. आणि जर तुम्हाला 3 पेक्षा अधिक पानांचे बेलपत्र मिळाले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाकडे असावी. महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. शिवपुराणात काही लिंग पुराणात या गोष्टींचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोमपुत्र जलप्रवाह ओलांडणे वर्जित आहे. जर परिक्रमा करताना तुम्ही ते ओलांडले तर त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो आणि म्हणून फक्त अर्धी परिक्रमा करण्याचा विधान आहे.
ज्याला चंद्राकार परिक्रमा म्हणतात. ही परिक्रमा भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते आणि याने व्यक्तीचे सर्व कष्ट समाप्त होऊ शकतात. शिवपुराणामध्ये शिवलिंगावर काही विशेष गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की काही गोष्टी भगवान शिवांना अर्पित करू नये. तर हळद, शिवलिंग पुरुष तत्व आहे आणि हळद स्त्री तत्वाची, म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानले जाते. त्यानंतर सिंदूर आणि रोली, तर यासुद्धा स्त्री तत्वाशी संबंधित गोष्टी आहेत आणि त्यामुळे त्या शिवलिंगावर अर्पित केल्या जात नाही. भगवान शिवांना तुळस चढवली जात नाही, कारण ती भगवान विष्णूंना अर्पित केली जाते. केतकी, कनेर आणि कमळाची फुले ही फुले देखील शिवपूजेसाठी वर्जित सांगितले आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही बेलपत्र, धोत्रा आणि आगची फुले चढवू शकता. अक्षता, पूजेमध्ये आपण जे अखंड तांदळाचा प्रयोग करत असतो तर ते शुभ असते. तुटलेले तांदूळ अपूर्ण मानले जातात आणि ते शिवपूजेमध्ये ठेवू नयेत. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी या काही गोष्टी आपल्याला आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत, तर ज्यामुळे धनसंपदा मिळेल. तर ज्योतिष आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपत्ती वाढते आणि प्रत्येक प्रकारचे दोष समाप्त होतात. तर भगवान शिवांचे परभक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचधातूने बनवलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून धनस्थानाच्या ठिकाणी तिजोरीत ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. त्यानंतर एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ असते. याला शिवाचे स्वरूप मानले गेले आहे आणि हे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले आहे. त्याला भगवान शिवांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरामध्ये स्थापित केल्याने जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरामध्ये पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नाने निर्मित शिवलिंग स्थापित करणे वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानले जाते. याने ग्रहदोष, कालसर्पदोष आणि पितृदोष समाप्त होतात आणि घरामध्ये सुख शांती कायम राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पित केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाजवळ दिवा लावा. शिवपुराणानुसार कुबेर देवतांनी पूर्वजन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता, ज्यामुळे ते पुढच्या जन्मामध्ये देवतांचे कोषाध्यक्ष बनले. याच प्रकारे जर महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या समाप्त होऊ शकतात. घरामध्ये छोटा शिवलिंग आणून त्याची नियमित पूजा करा. महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरामध्ये शिवलिंग स्थापित करा आणि रोज त्याला जलाभिषेक करा. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये धन वैभव कायम राहते. 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या मंत्राच्या जपाने नोकरी, व्यापार आणि प्रत्येक प्रकारच्या समस्येचे समाधान होऊ शकते. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पाठ केल्याने भगवान शिव आणि हनुमानजी दोघांची कृपा प्राप्त होते आणि जीवनामध्ये येणाऱ्या बाधा समाप्त होतात.